आंधळीतील सर्व शाळांमध्ये दर शनिवारी विना दप्तर शाळा. विद्यमान सरपंच दादासाहेब काळेंच्या अभिनव उपक्रमाचं होतंय कौतुक. विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासासाठी जिल्ह्यात पहिलाच उपक्रम. पाहुयात सविस्तर बातमी. माण तालुक्यातील आंधळी या गावात लोकनियुक्त विद्यमान सरपंच दादासाहेब काळे यांच्या संकल्पनेतून गावातील सर्व शाळा या विना दप्तर पद्धतीनं भरत आहेत. पुढची पिढी सक्षम व सज्ञान बनवण्याच्या दृष्टीनं राबवल्या जात असलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय. यातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील वक्त्यांचे विचार ऐकण्यास मिळत असल्यानं विद्यार्थ्यांचं वक्तृत्व कौशल्य विकसित होण्यास याची मदत होणार आहे. शनिवारी सत्तावीस जुलै रोजी झालेल्या कार्यक्रमात मी कसा घडलो या विषयावर यशदा संस्थेचे विवेक गुरव यांचं मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांनी तणावमुक्त अभ्यास कसा करावा, शालेय उपक्रम स्पर्धांमध्ये सहभागी कसं व्हावं, लक्ष विचलित करणाऱ्या समाज माध्यमांपासून दूर कसं राहावं यावर मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी गुरुजन, आईवडिलांचा सन्मान राखला पाहिजे, ध्येय निश्चित करून ते गाठण्यासाठी कठोर परिश्रम घेतले पाहिजेत असं सांगून तात्या टोपेंच्या इंग्रजांविरुद्धच्या लढ्याची कहाणी त्यांनी उपस्थितांना ऐकवली. सरपंच दादासाहेब काळे यांनी आमच्या गावातील विद्यार्थी ही उद्याच्या आंधळीची समृद्ध संपत्ती आहे. विद्यार्थ्यांना बाह्य जगाशी ओळख व्हावी, मोठी स्वप्न पाहता यावीत, मान्यवरांच्या मार्गदर्शनातून संघर्षमय व्यक्तींच्या यशस्वी जीवनप्रवासाचा उलगडा व्हावा या उद्देशानं अनेक उपक्रम, स्पर्धा आपण शाळेत राबवणार असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमास मुख्याध्यापक घनश्याम काळे, दत्तात्रय मगर, बापूराव काळे, तानाजी काळे, जगन्नाथ काळे, संभाजी काळे, दौलत चिखले, संदीप जगताप, संतोष खरात, उत्तम गलांडे, भगवान चव्हाण, अशोक मुलानी, विजय गोरे, शिवाजी काळे, सुप्रिया चिरमे, माया वरकड यांच्यासह विद्यार्थी, ग्रामस्थ आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
खाण्यात घेऊन चालल्यात, माझ्या गोमातेला घेऊन चालल्यात. परदिशी डोळे उघडतो, पाच फुटाची उडी जागेवरच मारतो. परदिशी त्या कसाईंच्या पुढे जातो आणि कसायांना म्हणतो गाय सोडा. एकदा सांगतो गाय सोडा, दोनदा सांगतो गाय सोडा, तीनदा सांगतोय तुम्हाला. ते कसाई ऐकत नाही, तलवार काढतात आणि तात्यावर मारणार. तेवढ्या तात्या जागेवर उडी मारतो आणि त्या कसाईंच्या छाताडावर लात घालतो, कसायांना खाली पाडतो, त्यांच्याच तलवारी घेतो आणि त्यांना मारणार. तेवढे ते कसाई तिथनं पळून जातात. त्याच रस्त्याने त्र्यंबक नावाचे भटजी मंदिरात देवपूजेला चाललेले होते. त्र्यंबक भटजी ते दृश्य बघतात की तात्याच्या हातात काहीच नाही, पण तात्यानी गोमातेचं संरक्षण केलंय. तात्याला अजून शिकवायला पाहिजे. तात्याला त्र्यंबक भटजी म्हणतात, माझ्याकडे रोज ये, तुला दानपट्टा शिकवतो, तुला तलवार शिकवतो, तुला ला-, काठीचा खेळ करतो शिकवतो आणि इंग्रजांना सळोपी करण्यासाठी तुला मी चांगला विद्यार्थी तयार करतो. आमच्या तात्याकडे नम्रता फार. तात्या काय करतात, त्र्यंबक भटजीला नमस्कार करतात आणि तात्या रोज त्यांच्याकडे जायचं. एक दिवस नानासाहेब पेशवे एक जबाबदारी तात्याला देतात, कारण तात्या चांगला तरुण अवस्थेत तयार झालेला, शरीराने बलदंड झालेला आणि न कळत तात्याला एक जबाबदारी दिली जाते. तात्याला नानासाहेब पेशवे म्हणतात, एक काम कर, राणी लक्ष्मीबाईला ब्रिटिशांनी झाशीच्या किल्ल्यावर वेढा घातलाय, सही सलामत माझ्या भगिनीला सोडून आण. तात्याला वाटतं बस, इंग्रजांच्या विरुद्ध दोन हात करायला मला आता माझ्या गुरुनी आज्ञा दिली, मला जायलाच पाहिजे. तात्या काय करतो, मोजक्याच मित्रांना घेतो, घोडे घोडदौड.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.